नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सर्वप्रथम जर आपण पाहिलं की काल सकाळच्या 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान ज्या काय पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत त्या धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोवा, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस झालेला आहे. या व्यतिरिक्तही राज्यातील काही असे ठिकाणं होते ज्या ठिकाणी हलका पाऊस झाला पण त्याच्या नोंदी मात्र झालेल्या नाहीत. तर राज्याच्या बऱ्यापैकी भागांमध्ये हवामान कोरडंसुद्धा पाहायला मिळालेलं आहे. त्यासोबतच थंडीचं बोलायचं झालं तर थंडीची काय आहे गेले 4-5 दिवस झालं कमी झालेली आहे आणि आता मात्र यामध्ये हळूहळू बदल होताना दिसेल. कालही सांगितलं की राज्याच्या उत्तरेकडे थोडंसं तापमानात घट होण्याची शक्यता आहे. तर पाहू शकता की नंदुरबार, धुळे, जळगाव हे जे काही उत्तरेकडील भाग आहेत या ठिकाणचे जे तापमान आहे ते हळूहळू कमी होताना दिसतंय. मात्र दक्षिणेकडे अजूनही सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणेपासून तिकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेडपासून इकडे गडचिरोलीपर्यंत तापमान अजूनही जरा जास्तच आहे. तर इकडे उत्तरेकडील किंवा मध्यवर्ती भागातही तापमान थोडंसं जास्त आहे, पण गेल्या काही दिवसांच्या तुलनेत तापमानात थोडासा गारवा वाढू लागला आहे. सरासरीच्या तुलनेच्या नकाशातही जरी थोडासा गारवा वाढू लागला असला तरी अजूनही तापमान जे आहे ते सरासरीहून अधिकच पाहायला मिळते. हेच या नकाशातून दिसतोय. लाल रंग, केशरी रंग किंवा पिवळा रंग सरासरीहून जास्त तापमान दर्शवतोय. यानंतर सध्या पाऊस का पडतोय आणि उद्यासुद्धा पाऊस किंवा गारपिटीचा जे काही आपण थंबनेल दिलेले आहे तर खूप घाबरण्याची स्थिती आहे का, काय कारण आहे का, सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पश्चिमी आवर्त पोचू लागलाय, उद्यापर्यंत हिमालयावरती पोहोचेल. ते चक्रकारवारे उद्यापर्यंत पंजाबच्या आसपास बनतील आणि अशाच प्रकारे कमदाचा पट्टा दिल्ली, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, विदर्भ, मराठवाड्याच्या दक्षिण भागातून कर्नाटकपर्यंत अशा प्रकारे विस्तारेल. सध्या ही सिस्टीम जी आहे ती प्रोग्रेसमध्ये आहे, त्यामुळे हळूहळू या ठिकाणी वाऱ्यांचं जोड क्षेत्र हे पाहायला मिळते आणि याच्या आसपास दक्षिणेकडील राज्याच्या दक्षिण भागात पावसाचे ढगसुद्धा दाटू लागलेले आहेत आणि हा पश्चिमी आवर्तामुळे पाऊस येतोय, त्यामुळे एक दुसरे भागामध्ये हलकीशी गारपीट होण्याची शक्यता आहे. तो नक्की कोणता भाग असेल तो व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूच, पण ह्या सिस्टीमच्या प्रभावाखाली पाऊस होतो हे नक्की. सोबतच एक कमदाबाचं क्षेत्र या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागांमध्ये बनलेलं आहे आणि ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे.
बाकी सध्या जर आपण पाहिलं की राज्यात अंदाजाप्रमाणे कोल्हापूर, सिंधुदुर्गकडं, गोव्याकडे गडगडाटी पावसाचे ढग आहेतच. गडचिरोली, चंद्रपूरकडे गडगडी पावसाचे ढग आहेत आणि ढगाळ वातावरण इकडे धाराशिव, लातूरच्या भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. तसेच इकडे भंडारा, नागपूरच्याही काही भागांमध्ये थोड्याफार पावसाचे ढग आहेत. बाकी उत्तर महाराष्ट्र किंवा उत्तरेकडील भाग आहे राज्याचा बराचसा, या ठिकाणचं हवामान कोरडे झालेलं आहे, ज्याचासुद्धा आपण अंदाज दिलाच होता. आणि सध्या जो काय पाऊस पडतोय तो वैभववाडी, कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या तालुक्यांच्या आसपास, सिंधुदुर्गाच्या या तालुक्याच्या आसपास पाऊस आहे. हा पाऊस पश्चिमेकडून थोडासा पूर्वेकडे सरकण्याची शक्यता दिसते. उत्तर गोव्याच्याही काही भागांमध्ये पाऊस आहे, जो की दोडामार्गचा लागून असलेला भाग आहे, त्या ठिकाणी सुद्धा पावसाचा ढग आहे. कोल्हापूरमध्ये राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड हे जे काही घाटाकडील भाग आहेत या ठिकाणी सुद्धा पावसाचे ढग हे विशेष करून पाहायला मिळतात. हे पश्चिमेकडून पूर्वेकडे ढग पुढे सरकण्याची शक्यता आहेच. तसेच लातूरमध्ये सुद्धा नवीन ढगनिर्मिती होते. लातूर, धाराशिवमध्ये किंवा रात्री उशिरा सोलापूर, सांगलीमध्ये सुद्धा नवीन ढगनिर्मिती होईल. नांदेडमध्ये सुद्धा नवीन ढगनिर्मिती होईल रात्री उशिरा किंवा पहाटे. सर्वच सार्वत्रिक नाही, मात्र काही काही भागांकरता आपल्याला हलका पाऊस याही जिल्ह्यांमध्ये म्हणजे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यताही आहे. तसेच गडचिरोली आणि चंद्रपूरच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस दुपारीच होता. कोरपणाच्या आसपासच्या भागांमध्ये, गोंडपिंपरीच्या आसपासच्या भागांमध्ये म्हणजे त्याच्या आसपास पावसाचे ढग विकसित झाले. ते पूर्वेकडून पश्चिमेकडून पूर्वेकडे हे ढग सरकत आहेत. आणि आताही गडचिरोलीचे जे काही दक्षिणेकडील तालुके आहेत, मुलचेराच्या आसपासच्या भागांमध्ये हा पाऊस सरकतोय. तसेच नागपूरकडे सुद्धा एक गडगडाटी पावसाचा ढग विकसित झाला आणि तो आता इकडे भंडाऱ्याच्या दक्षिण भागात लखनपूर पावनीच्या भागाकडे सरकत आहे. आणि यावर तुम्हाला अंदाज दिला. बाकी या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी नाही. उद्याचा जर अंदाज पाहिला की उद्या सांगितलं की जे काही जोड क्षेत्राची स्थिती अशा प्रकारे विदर्भापासून मराठवाडा होत कर्नाटकपर्यंत विस्तारेल. परिणामी उद्या जो काही पाऊस होईल त्यात गडचिरोली, चंद्रपूर या दोन्ही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता ही दाट आहे. आणि याच जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या तालुक्यात गारपीट होण्याची शक्यतासुद्धा 10 ते 20% सध्या तरी दिसत आहे. बाकी जर नावकास्ट म्हणजे जेव्हा ढग निर्मिती होईल तेव्हा त्यांची उंची पाहून त्याबाबतचा सुद्धा अंदाज देऊ की गारपीट नक्की कोणत्या तालुक्यामध्ये होण्याची शक्यता दिसते. तसेच उद्या भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ ढगाळ हवामानासह हलका मध्यम पाऊस होईल. नांदेड, लातूर, धाराशिवच्याही दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाची शक्यता जाणवते. तर सिंधुदुर्गच्या अति दक्षिण भाग, कोल्हापूर, गोवा, बेळगावचे काय भाग असतील या ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामानासह हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तर सांगली, सोलापूरकडे ढगाळ वातावरण राहील, पण सध्या तरी विशेष पावसाचा धोका दिसत नाही.
काय बदल झाला, काय अपडेट असेल तर नक्कीच कळवण्यात येईल. आणि राहिलेला राज्याचा जो काही बराचसा भाग आहे, मग कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचे उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. आणि जसं सांगितलं ही सिस्टीम आता पुढे निघून जाते हे जे, त्यामुळे उत्तरेकडचे थंड वाऱ्याचे प्रवाह उत्तर महाराष्ट्रात वाढलेत. उद्या सुद्धा तापमानात घट होईल, मात्र परवापासून तापमानात विशेष घट पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पुन्हा एकदा थंडीचे लाट किंवा थंडीच्या लाट सदृश स्थिती ही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी जर आपण हवामान विभागाचे उद्यासाठीचे इशारे पाहिले तर धोक्याचे इशारे हवामान विभागाने कोठेच दिले नाहीत, पण नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे, मात्र धोक्याचा इशारा या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नाही. आणि राहिलेल्या राज्यातील जे काही सर्वच जिल्हे आहेत या ठिकाणी हवामान कोरडे राहण्याचाच अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानंतर तापमानाचं बोलायचं झालं की सांगितलं की उत्तरेकडे थंडी वाढते तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकच्या काही भागांमध्ये तापमान 12 ते 14 अंश सेल्सिअसपर्यंत राहील. ठाणे, पालघरच्या उत्तरेकडील भागांमध्ये तापमान 14 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकतं. मुंबईकडे हेच तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. पुण्याकडे सुद्धा हे तापमान साधारणतः 18 अंश सेल्सिअसपर्यंत घसरू शकतं. पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोल्यापर्यंत तापमान जे आहे ते 18 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. सातारा, रत्नागिरीचा भाग आहे किंवा इकडे बीड, जालन्याचा भाग आहे किंवा राहिलेला मराठवाडा आणि विदर्भाचे बऱ्यापैकी भाग आहेत, या ठिकाणी तापमान 18 ते 20 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता राहील. 18च्या आसपासच खास करून राहील. आणि अजून दक्षिणेकडे कोल्हापूर, सोलापूर, लातूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळचा भाग आहे, या ठिकाणी तापमान 20 अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं अधिक राहण्याची शक्यता राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.